नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 21 January 2025, वार मंगळवार, सायंकाळचे वाजले 5 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजच्या आवक आहे जवळपास 3 ते 4 गाड्यांची आवक आहे. बाजारभाव जर बघितला आपण पुढच्या 5, 10, 4-5 मिनिटातच बघू. जास्त मोठा व्हिडिओ पण नाही मित्रांनो, व्हिडिओ बघा, बाजारभाव काय काय चालू आहे बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. 2-3 मिनिटाचंच आहे. धन्यवाद. काय भाव मागितला अजून? नाही मागितला. व्हरायटी कोणती? 1057. ठीक. मागचा काय भाव दिला होता काल परवा? 150 परवा. ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा? धारणगाव. काय भाव मागितला आज?
100 रुपये मागत.
100पर्यंत. व्हरायटी कोणती आपली?
1057.
1057. ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता?
मागचं 100, 125 चालू आहे.
हीच चालू आहे रेंज. याच्यावरती काही जात नाही खाली?
मागते नाही.
ठीक आहे.
फुकट विकावं लागणार.
माल कस काय निघू राहिला आता?
बरं आहे, चांगला निघतो.
माल चांगला आहे, पण मार्केट नाही.
मार्केट नाही.
ठीक आहे, चालेल, चला. धारणगाव ना? कुठला माल आहे हा? खेडल्या झुंग्याचा आहे. 1057च का?
विरांग.
विरांग आहे का? मागितलंच नाही माझं विरांगला. ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता?
मागचा दिला होता 240 ना.
कधी?
दिवसापूर्वी.
हां?
15 दिवसपूर्वी.
त्याच्यानंतर कुठलाच नाही?
त्याच्यानंतर कुठला, कालचं जाईल 100 रुपये.
ठीक आहे, चालेल, चला. आजही तीच परिस्थिती वाटते.
आज तीच परिस्थिती, 70-80.
ठीक. कुठला माल आहे काका आपला? येवला तालुका. काय भाव मागितला आज?
कमी 70.
69, 69.
येत नाही, वर पाहून घ्या, तेच काही येत काय पाहता. बोला तुम्ही. काय मंडी चालू आहे, त्या हिशोबाने लावा.
द्या ना सांगून द्या ना एक शब्द, त्यांना काय लावायचं.
लावा 150, काय 51 करा 100.
151 रुपये, 151. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे 100.
वर जाऊन पहा, तसं काही नाही. पाहू तुम्ही त्या.
तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारची दरवाढ किंवा टोमॅटोचे बाजारभाव वाढलेले नाही, कारण मंडीत जर बघितलं तर गाड्या येत्या 100 ते 125, 150 रुपयेपर्यंत हायस्ट माल घेत्या आणि चांगले चांगले माल आहे मित्रांनो. विरांगसारखे, 1057 सारखे व्हरायटीचे माल, ते पण 100 रुपये, 80 रुपयापासून सुरुवात आहे. तर 150 रुपयेपर्यंतचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.